नोझलचा मशीनचा डेमो पाहिलेला आहे. आता आपण 4 नोझलचा मशीनचा डेमो बघणार आहोत. त्याच्यातली तुम्हाला सिंगल नोझल आणि 4 नोझल मशीनमधला फरक सांगणार आहे मी आता. याच्यामध्ये सिंगल नोझलमध्ये हाफ HPची मोटर आहे, याच्यामध्ये 1 HPची मोटर आहे. हिंदुस्तान ग्रेडची तुम्हाला मोटर मिळणार आहे. यासोबत या मशीनमध्ये एका वेळेस 4 चकल्या मिळणार आहे. जसं की तुम्ही बघताय आता एका वेळेस 4-4 चकल्या, यामुळे तुमचं प्रोडक्शन हे 4 पटीने वाढणार आहे. ऑलमोस्ट तुमचं याचं प्रोडक्शन जाणार आहे 20 ते 25 किलो हे तासाला प्रोडक्शन देणार आहे तुम्हाला. आणि मशीनच्या साईजमध्ये तुम्ही बघाल तर साईजमध्येही फरक जास्त काही नाही आहे, फक्त वजनामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. याच्यामध्ये 75 किलो वजन होणार आहे, तिथे की सिंगल नोझलचं मशीन आहे 42 किलो वजन. दुसरा सेकंड मेजर डिफरन्स असणार आहे की याच्यामध्ये हॉपरची कॅपॅसिटी आहे ऑलमोस्ट 4 to 5 kg, त्या मशीनच्या हॉपरची कॅपॅसिटी आहे 3 kg, बरोबर आहे. आणि यामध्येही तुम्ही दिवसाला पर डे प्रोडक्शन तुमचं 200 to 250 kg, म्हणजे 200 किलो तर 250 किलोपर्यंत तुम्ही याच्यामध्ये प्रोडक्शन काढू शकता ह्या मशीनमध्ये. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला यामध्ये एका ट्रेवर तुम्ही 16 chakli, 24 chakli, 8 chakli हव्या तशा तुम्ही चकल्या ॲडजस्ट करू शकता, तुमच्या इथं प्रोग्राममध्ये ॲडजस्ट करू शकता. या मशीनची किंमत आहे 1,75,000 रुपये. या मशीनसोबत तुम्हाला हा डायचा सेट कम्प्लिटली मशीन मिळणार आहे, याचा टूल किट मिळणार आहे आणि 2 डाई मिळणार आहे. याला कंपल्सरी तुम्हाला मशीनला आर्थिंग देणं कंपल्सरी आहे. जिथे तुम्ही प्लग इन करणार आहे तुमचा पिन, तिथे तुम्हाला आर्थिंग असणं कंपल्सरी आहे.